पुस्तकांना कव्हर घालायचं म्हटलं तर आपण जुन्या वर्तमानपत्राचं सुद्धा कव्हर घालू शकतो, कॅलेंडरचं कव्हर घालू शकतो. तुमच्याकडे जे कागद उपलब्ध आहेत त्याचं कव्हर घालू शकता तुम्ही. काही जण अशी दुकानातून रेडीमेड कव्हर असतात की जे विकत आणतो आपण, असे कव्हर आणले तरी चालतंय, किंवा घरातलं जुनं वर्तमानपत्र आहे किंवा जुनं कॅलेंडर आहे त्याचं सुद्धा तुम्ही कव्हर बसवू शकता. फक्त कागद व्यवस्थित पाहिजे आणि आपलं पुस्तक सुरक्षित राहायला पाहिजे. आता दुकानामध्ये दोन प्रकारचे कव्हर विकत भेटतात पहा. एक म्हणजे कट केलेले म्हणजे कापून दिलेले त्या मापाचे, आणि दुसरं म्हणजे या पद्धतीने अशी रील एक पुंगळीच असते, त्यामध्ये असं खूप सारं कव्हर असतोय की नाही. मग या कव्हर ह्याच्या मदतीने ज्यावेळेस तुम्हाला कव्हर घालायचं असतं तेव्हा तुम्हाला पुस्तकाचं माप घेऊन ते कट करणं गरजेचं असतं. आणि हे जे आयते रेडीमेड कव्हर असतात ते पुस्तकाच्या मापाचे असतात, त्यामुळे या इथं कट करायची आवश्यकता नाही. पण जेव्हा तुम्हाला या पुंगळीच्या मदतीने तुम्ही ज्यावेळेस कव्हर आणता किंवा अशी पुंगळीचे कव्हर आणता त्यावेळेस मात्र तुम्हाला ते कट कसं करायचं ते पण शिकलं पाहिजे. जर तुम्ही दुकानातून असा कव्हरचा रोल विकत आणलेला असेल तर अगोदर तुम्ही योग्य माप घ्यायचे पहा. त्यासाठी काय करायचंय, पुस्तक ठेवून पुढच्या बाजूला काही भाग शिल्लक राहील याची काळजी घ्यायची. हा, आणि त्याच पद्धतीने तेवढंच अंतर घ्यायचंय, अंदाज करून इथे खून करायची आणि त्या पद्धतीने मग असा भाग दुमडायचा आहे. आणि मग बरोबर दोन्ही भाग असे सारखे जुळले की मग तुमचा बरोबर कव्हर तयार होणार. आणि मग तुमच्याकडे जे साहित्य आहे, कात्री असेल, कटर असेल, त्याच्या मदतीने मग हे कापून काढायचे. तर कृष्णा, आता आपल्याला काय करायचंय, बरोबर या दोन बाजू बरोबर जुळवायच्यात बघा. अशा पद्धतीने बरोबर हे टोक आणि हे टोक जुळवायचे. खाली ठेवले, खाली ठेवल्यानंतर पुस्तक पुढे येऊ शकतं, त्यामुळे हलक्या हाताने असं पाठीमागे दाबून बघायचं. दाबलं, एक हात पुस्तकावर ठेवायचा आणि मग अशी घडी मारायची बरोबर. दोन्ही हाताने का बोटाने मारली तरी चालेल, बरोबर घडी मारायची. घडी मारल्यामुळे काय होणार आहे की आपल्याला कळणार आहे इथपर्यंत पुस्तक आहे. मग काय करायचं, हे कवर उचलायचं, हा एक वरचा भाग पुस्तकाचा बरोबर फक्त कवर पेज घ्यायचंय, अशी बरोबर घडीवर घडी मारायची, घाई करायची नाही. बघा आता घडीवर घडी आली का? हा, हलक्या हाताने पुस्तक मागं सरकवायचं या बोटांनी असं, जेणेकरून जे पुढे जरी आलेलं असेल तरी ते मागे येते. ओके, आता बघा मी दाबून धरलंय तिथं आणि मग हे पुस्तक मी उचलतोय आणि त्याला मी काय करतोय, पलटी मारतोय. पलटी मारल्यानंतर सुद्धा बोटांनी हे पुस्तक मागं सरकवायचंय, जर पुढे आलं असेल तर ते मागं जाईल. हा, आणि पुन्हा अशी घडी मारायची बरोबर.
बरोबर घडी मारायची. अशी घडी मारली की हे पेज उचलायचंय आणि पुस्तकाचं कव्हर पेज उचलायचंय. आतमधले पानं येऊ शकतात, तर ते पानं आले असतील तर लगेच सोडून द्यायचे ते. हा, आणि या पद्धतीने बरोबर घडीवर घडी मारायची. बसली घडीवर घडी. मग पुस्तक आपल्या हातात आलं, तुमच्या लक्षात येईल की या पुस्तकाचा म्हणजे हा जो पुट आपण कव्हर बसवतोय तो बरोबर याच्या लेवल नाही. जर जास्त असतं आपण नाही म्हणलं असतं की बाबा हे कव्हर लूज बसतोय, पण एकदम तंग कव्हर दिसतोय. शिवाय तुम्ही अशी पुस्तकाची हालचाल करून बघा, पुस्तक हालतंय का? हालतंय याचा अर्थ आपलं कव्हर व्यवस्थित बसलेलं आहे. याच दरम्यान आपल्याला हे पण चेक करायचंय, इकडचं अंतर आणि इकडचं अंतर सारखं आहे का? जर सारखं असेल तर काय टेन्शन नाही, जर सारखं नसेल तर जिकडं अंतर जास्त झालंय तिकडून तिकडच्या बाजूला थोडं सरकवायचं आणि जिकडं बाजूला कमी अंतर आहे तिकडून दुसऱ्या बाजूला सरकवायचं. पुस्तक बरोबर मध्ये आणायचं. आलं लक्षात? आता या पद्धतीने आपण पुस्तकाला कव्हर बसवलाय. आता आपल्या लक्षात आलंय की एक कट टू कट एकदम बसलेलं आहे व्यवस्थित. मग काय करायचं, स्टॅपलर घ्यायचं आणि इथं पिन मारायची बरोबर अशी मधोमध मधोमध पिन मारली हे कव्हर हलणार नाही आता. सेम त्याच पद्धतीनं दुसऱ्या बाजूनं पण मधोमध पिन मारायची अशी, म्हणजे कव्हर हलणार नाही. पण हे कधी, जेव्हा तुम्ही ही खात्री केली इकडचं अंतर सारखं इकडचं अंतर सारखं आहे, शिवाय कव्हर व्यवस्थित बसलाय, हे खात्री केल्यानंतरच पिन मारायची. हा, मग आता काय करायचं, पुस्तक ठेवलं या बाजूने बघा, आता घडी मारतो मी अशी. कशी घडी मारतोय बघा, लक्षात आहे का घडी? ओके, सेम पुस्तक पलटी केलं तशीच घडी. या घडीमुळे काय कळतंय, पुस्तक इथपर्यंत आहे, इथून पुढचा भाग मोकळा आहे. मग कात्री घ्यायची आणि बरोबर पुस्तकाचं कव्हर कट होणार नाही ह्याची काळजी घ्यायची, नाहीतर कात्रीमुळे पुस्तकाचं कव्हर कट होऊ शकतं. दुसऱ्या बाजूने पण कट करायचे बघा, दोन्ही बाजूने कट केलंय. आता काय करतोय बघा मी, ही जी घडी घातलेला आतमध्ये घडी, इथं घडी बसली बघा एक आपण घडी दाबल्यामुळं तो भाग बरोबर आतमध्ये घालायचा आहे. आतला आत गेला की मग त्या घडीवर बरोबर घडी घालायची आणि हलक्या हाताने असं दाबायचंय. जोर लावून दाबलं तर कवर फाटू शकतं, जोर लावून दाबायचं नाही. बसल्यानंतर परत हलक्या हाताने असं प्रेस करा, म्हणजे दाबून फिरवा जेवणात. त्याच पद्धतीने पलटी करा, हा भाग सुद्धा आतमध्ये घालायचा आहे. आतमध्ये गेल्यानंतर घडीवर पुन्हा अशीच घडी दाबायची अशी बघा, घडीवर घडी घातली, हलक्या हाताने दाबा, व्यवस्थित ठेवा. या पद्धतीने त्याच्यावर हलक्या हाताने दाब द्या. आपलं ह्या बाजूने कव्हर पूर्ण झालेलं आहे. खात्री करा एकदम व्यवस्थित बसलंय का, बसला असेल स्टॅपलर घ्या आणि पिन मारा. दोन बाजूला दोन पिन मारलेले आहेत. सेम पाठीमागची बाजू घ्यायची, इकडच्या बाजूला एक पिन, तिकडच्या बाजूला एक पिन. ओके, आता ही बाजू आपली व्यवस्थित पूर्ण एकदम कव्हर बसले बघा. ही बाजू व्यवस्थित पूर्ण कव्हर बसले. आता आपली ही बाजू राहिलेली बघा. आता आपल्याला काय करायचंय, पुस्तक ठेवलं बरोबर कोपऱ्या अशी घडी मारायची. घडी मारली, सेम त्याच पद्धतीनं दुसऱ्या बाजूने घडी मारायची. घडी मारली. आता तुमच्या लक्षात येईल पुस्तक कुठपर्यंत आहे, कात्रीच्या मदतीने ते कट करायचंय. त्या पद्धतीने कट करायचंय. केलं कट. आता आतमधला जो भाग आहे छोटा, तो भाग दुमडून असा आतमध्ये घालायचा आणि बरोबर घडीवर घडी दाबायची. एकदम सोपं आहे पहा. आणि मग हलक्या हाताने असं वरून फिरवायचंय. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूला छोटा भाग आतमध्ये घालायचा आहे आणि घडीवर घडी दाबायची या पद्धतीने. त्यानंतर हलक्या हाताने अशी फिरवा. हे पहा, सगळे बाजूने चेक करा, व्यवस्थित वाटलं स्टेपलर घ्या आणि पिन मारा. या बाजूने दोन पिन मारल्या, सेम त्या पद्धतीनेच दुसऱ्या बाजूने सुद्धा दोन पिन मारायच्या. पिन मारताना काय काळजी घ्यायची, ज्या बाजूला पिनचे टोक दुमडणार आहेत तो भाग आतमध्ये घ्यायचा आहे, पुस्तकाच्या आतमध्ये. बाहेर ठेवला तर ह्या पिनाच्या टोकामुळे दुसऱ्या पुस्तकाचं कव्हर फाटू शकतं. आलं लक्षात? अशा पद्धतीनं तुम्ही कव्हर बसवू शकता. आणि हे पहा, यामुळे आपलं पुस्तक दिसायला पण सुंदर दिसतं आणि सगळ्यात महत्वाचं ते सुरक्षित राहतं, फाटत नाही. हा, आणि जर या कव्हरवर प्लास्टिक कोटिंग असेल तर त्यामुळे तुमचं पुस्तक पावसामध्ये याच्यावर पाणी जरी पडलं तरी ते भिजत पण नाही. ते सगळे फायदे. तर कव्हर बसवणार ना सगळेजण? ओके. अशा पद्धतीनं जेव्हा आपण एक दोन तीन अशा पुस्तकांचे कव्हर बसत चालू तेव्हा बरोबर प्रॅक्टिसमुळं आपलं कौशल्य विकसित होणार आहे पहा. आणि तुम्ही अतिशय सुंदर, छान आणि बरोबर अचूक असे कव्हर बसू शकणार आहात पहा. तर सरावानेच हे कौशल्य विकसित होणार आहे. आमच्या शाळेतील या विद्यार्थ्यांनी हे कव्हर बसवलेले आहेत. तुम्हीसुद्धा जरूर आपापल्या पुस्तकांना कव्हर बसवा आणि इतरांनाही शिकवा.